नमस्कार मंडळी, तर या आहेत मुळ्याच्या शेंगा. मुळ्याच्या शेंगा जेवणासोबत तोंडी लावायला खूप छान लागतात. तर मी इथं घेतले जिरेपूड, चाट मसाला आणि हळद. तर बघा, स्वच्छ मी धुवून घेतले मुळ्याच्या शेंगा. पाणी पूर्ण गाळून घ्यायचं यातलं. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवले इथं. आता या मुळ्याच्या शेंगा तव्यात घालते. शेंगांना चट्टे पडूस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. लगेच तेल टाकायचं नाही, मंद आचेवरती भाजून घ्यायचे. गॅस मोठा ठेवायचा नाही. खूप छान चवीला लागतात या. भाजी पण करून खातात. बरेच जणांना त्याचा वास येतो म्हणून कोणाकोणाला आवडत नाही तिखट भाजी, पण असं तोंडी लावण्यासाठी भाजून केलेली रेसिपी खूप छान लागते.
तर बघा, चट्टे पडलेत मुळ्याच्या शेंगांना. आपण यामध्ये थोडंसं तेल टाकूया.
आता बघा, चट्टे पडायला लागले शेंगांना.
आता मंद आचेवरती भाजायचं, गॅस मोठा ठेवायचा नाही, गॅस लहानच ठेवून फ्राय करायचं याला.
आता थोडं तेल घालते मी.
हे बघा, आपल्या मुळ्याच्या शेंगा छान फ्राय झाले.
पहा, आपल्या शेंगा खूप छान भाजून झाले.
तर यामध्ये आता मी घालणार आहे 1 चमचाभर चाट मसाला आणि 1 चमचाभर हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला.
यामध्ये आता हळद घालते.
1 चमचा हळद आणि 1 चमचा चाट मसाला घातले आणि थोडंसं जिरं बारीक केलेलं घातले आणि आता चवीनुसार मीठ घालायचं.
1 चमचा हळद, 1 चमचा जिरेपूड आणि 1 चमचा चाट मसाला टाकायचा आपल्याला यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
तर मी इथं चाट मसाला आणि हळद टाकून परतून घेतले.
खूप छान लागतात हे तोंडी लावण्यासाठी.
आता चवीनुसार मीठ घालते. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं. कुणाला जास्त पाहिजे असते मीठ, कुणाला कमी पाहिजे असते.
तुम्हीही नक्की करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तुम्हीही नक्की करून पहा. तोंडी लावण्यासाठी अशी मुळ्याची रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर चला, आपले शेंगा भाजून तयार झाले. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.